रोजगार निर्मितीसाठी कालबद्ध अंमलबजावणीचे पालकमंत्री आबिटकर यांचे निर्देश. PMEGP आणि CMEGP योजनांची उद्दिष्टे वाढवून विशेष शिबिरे आयोजित करण्याचा भर. जिल्हा उद्योग केंद्र आणि बँकांनी समन्वय ठेवून पतपुरवठा सुरळीत करण्याचा आग्रह.
कोल्हापूर जिल्ह्यात रोजगार निर्मितीसाठी विशेष आराखडा तयार करून त्याची कालबद्ध अंमलबजावणी करण्यात यावी, असे निर्देश सार्वजनिक आरोग्य आणि कुटुंब कल्याण मंत्री तथा कोल्हापूरचे पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांनी दिले. जिल्हाधिकारी कार्यालयातील शाहू सभागृहात पार पडलेल्या जिल्हा उद्योग केंद्राच्या आढावा बैठकीत ते बोलत होते. या बैठकीला आमदार अमल महाडिक, आमदार डॉक्टर अशोकराव माने, जिल्हाधिकारी अमोल येडगे, जिल्हा उद्योग केंद्राचे महाव्यवस्थापक अजय पाटील, लीड बँकेचे मंगेश पवार आणि जिल्हा बँकेचे प्रतिनिधी उपस्थित होते. पालकमंत्री आबिटकर यांनी प्रधानमंत्री रोजगार निर्मिती योजना आणि मुख्यमंत्री रोजगार निर्मिती योजना याची उद्दिष्टे वाढवून त्याच्या प्रभावी अंमलबजावणीवर भर देण्याचे सांगितलं. यासाठी जिल्हा उद्योग केंद्रांनी विशेष शिबिर आयोजित करून उद्योजकांना जागरूक करावं आणि योजनांचा प्रचार प्रसार प्रभावीपणे करावा, असेही निर्देश त्यांनी दिले. उद्योग क्लस्टर संदर्भात बँकांनी प्रस्ताव तयार करून मंजूर क्लस्टर प्रकल्प लवकरात लवकर सुरू करण्याचे नियोजन करण्याचा सल्ला देण्यात आला. जिल्हा उद्योग केंद्रांनी सर्व बँकांशी समन्वय साधून योग्य वेळी पतपुरवठा व्हावा यासाठी विशेष प्रयत्न करण्याचे निर्देशही यावेळी पालकमंत्र्यांनी दिले. या बैठकीत विविध योजनांची अंमलबजावणी, उद्योजकांना मिळणारी मदत आणि जिल्ह्यातील उद्योगवाढीबाबत सविस्तर चर्चा झाली.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.